शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, शिरूर पंचक्रोशीतील अनिल कर्डिले साहेब आणि तसेच अ, या ठिकाणी अ, टोमॅटो बागायतदार अ, दसगुडे साहेब यांच्या प्लॉटवर आलो होतो. तर या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी यावर्षी केरन टेक्नॉलॉजी दसगुडे साहेबांनी पाहिलं तर अनिकेत साहेबांचा अनुभव मागच्या दहा वर्षातला केरनबद्दलचा आहे. आणि या ठिकाणी त्यांनी टोटल किती एकर क्षेत्र आहे?
अडीच एकर.
अडीच एकर. तर अ, तारीख किती आहे लागवडीची?
तेवीस मे.
हा, तेवीस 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 पंचवीस मे लागवड झालेली, पंचवीस मे लागवड झालेली.
तेवीस ते पंचवीस दोन.
तर या ठिकाणी अ, लागवड झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही केरनची बॉस या ठिकाणी आळवणी केलेली आहे, ड्रेसिंग केलेली आहे.
बरोबर.
तर साधारणतः मला वाटतं एक जूनला आपण ड्रेसिंग केलेलं आहे.
हो बरोबर. हो हो.
आज तारीख किती आहे?
आज चोवीस चोवीस जुलै.
चोवीस, म्हणजे एकोणसाठ साठ दिवसाचा हा प्लॉट आहे, बरोबर आहे. एकोणसाठ. सगळ्यात महत्वाचं मातीमधला जो बदल आहे तर आपण पाहूया. माती कशी वाटते? एकदम पोकळ, बरोबर आहे. ही मुळी दाखवा, हे इकडे बघा. ही जर ह्याच्यामध्ये बघा, आता हे आपण कागद फाडलाय, ह्याच्यामध्ये हे पांढऱ्या मुळाचा जारवा कसा वाटतोय?
चांगला आहे.
पांढऱ्या मुळाचा जारवा एकदम जबरदस्त आहे. आता याच्यामुळं आता ही एवढा पाऊस आहे, मार्केट पाऊस आहे, भरपूर आहे. जून जुलैमध्ये पाऊस झाला, मे मध्ये मे मध्ये पण पाऊस झालेला आहे. मग ह्या ठिकाणी बघितलं तर सेटिंगच्या ज्या समस्या इतरांना, तर आपल्याला सेटिंग कसं वाटतं तुम्हाला?
सेटिंग पूर्ण आहे, ड्रॉपिंग नाही झाले काही.
हां, म्हणजे पाचच्या पाच, सहा सहा सात सात बंच पण या ठिकाणी सेट झालेले, बरोबर आहे. दिसतंय ना इथं, हे शंभर टक्के असं सेटिंग झाले. तर ही चमक इथं पास हे दाखवा दोन, ही मालाची चमक आणि क्वालिटी कशी वाटते तुम्हाला?
नक्कीच बॉसमुळं चांगलाच इफेक्ट झालेला आहे.
इफेक्ट झालेला आहे.
मुळी, सेटिंग, कळी सगळ्याच फेजमध्ये चांगलं आहे.
हां, आता टोटल हा अडीच एकर. शेतकऱ्यांना आपण काय संधी देऊ शकता बरं?
अं, नक्कीच बॉसचं प्रॉडक्ट नक्कीच आम्ही रेकमेंड करू, कारण नक्कीच.
हा, ओके. तर आता यानंतर आपल्याला पुढं अं, अजून चांगलं सेटिंग होण्यासाठी, साईज होण्यासाठी बॉब आणि लेमियनची फवारणी आता ह्या ठिकाणी घेणार आहोत.
हो.
अजून आपण एक पंधरा दिवसानंतर पाहूया प्लॉट कसा होतोय ते. ओके, दिल्याबद्दल धन्यवाद.